आपण आलो आपण मित्राच्या गावी, चाललो पोहायला. हबीबी, कम टू कोकण. कोकणात घुसले दुबईचे शेफ, सस्ते शेफ. अजिनो आलो बाबा, बाबा रे बाबा, दरवाजा बंद करू खोया. आलोय आपण पोहायला, त्याला इंग्लिशमध्ये स्विमिंग बोलतात. आधी वाटलं ह्याच्यात पोहायचं, पण नाही. हे अंड्याची केस आहे ना, वीक आहे ना, म्हणून त्यांनी प्लॅस्टिक लावलंय. या.
ए, पहिला खाली जाऊच नको ना, अंदाज डायरेक्ट सूर नको मारू खाली, पहिला वरतून जा, पायाने चेक कर.
शा.
डायरेक्ट मारू नको. हे घे, बाम, हे घे. ए, पकड.
सगळे सगळे येणार. इथे उतर तरी अंडर. आपला भाऊ आता सुंदर असे सूर मारत आहे. या. हे काय भाजी मार्केट होतं का आधी इकडे? सगळे असे दचके दचके काय इथे हे आहे, तिकडे ते आहे का, तसं बनवलंय? आपले भाऊ लोक फुल ऑन दिसतात आहे ना. हा नाही, तो अंडा कसा काळा आहे ना, तो जरा कमी दिसतो, पण ठीक आहे. तुम्हाला पैलवान दाखवू.
पैलवान आला रे.
पैलवान आला.
हा, चालू.
200 रुपये 50 रुपये काढ रे ओव्हर ऍक्टिंग का.
बोल ना ए कॅमेरे.
मार कर ना आडवा.
अबे मार. म्हणजे लगेच पण करू नका इथे पाणी.
नाही रे बाबा, तू सांगू नको आम्हाला समजलं. हे कोणी मोठी. इसको 200 रुपये देके 50 रुपये काढ रे ओव्हर ऍक्टिंग का.
बोल ना ए कॅमेरे.
मार कर ना आडवा.
अबे मार.
जेवढी केस आहे तेवढा शॅम्पू.
ए भाई, बॅग कुठे आपली? गाडी.
थंडी गरमी का मौसम आया. मार. हे आपल्या यूट्यूब चॅनलची दुसरी व्हिडिओ आहे. सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करा, म्हणजे कमेंटच्याद्वारे. धन्यवाद.